महाराष्ट्राची हास्यजत्रा हा विनोदी कार्यक्रम सध्या घराघरात लोकप्रिय झाला आहे. या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. लवकरच या कलाकारांचा गुलकंद हा नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसांपूर्वीच गुलकंदामधील चंचल हे प्रेमगीत प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. चंचल गाण्याला मिळालेल्या प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीनंतर चित्रपटातील दुसरं गाणं चल जाऊ डेटवर हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. चल जाऊ डेटवर हे गाणं ऐकायला जितकं छान आहे तितकंच या गाण्याचं सादरीकरणही अप्रतिम आहे. वैशाली सामंत आणि अवधूत गुप्ते यांच्या कमाल आवाजातील या गाण्याला प्रशांत मडपुवार यांच्या शब्दांची व अविनाश विश्वजित यांच्या जबरदस्त संगीताची जोड लाभली आहे. गाण्यात सई आणि समीरची भन्नाट केमिस्ट्री दिसत आहे. सई समीरची ही ढवळे फॅमिली कुठे आणि कशी डेटवर जाणार आणि तिथे काय धमाल होणार याची उकल 1 मे 2025ला गुलकंद प्रदर्शित झाल्यावर होणार आहे. तोवर प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचेल हे नक्कीच. तर गुलकंद हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.